वाघनखे प्रकरणात आता केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी उडी घेतली आहे. लंडनमध्ये ठेवलेले वाघनखे शंभर टक्के हे शिवाजी महाराजांचेच आहेत. अफजल खानाचा वध केलेले वाघनखे हे तेच आहेत असं मत केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी व्यक्त केलंय. ऑब्जेक्शन घेऊन संभ्रम निर्माण करू नये, अफजल खानाचा वध केलेलीच ती नखे आहेत अशी आपल्याकडे माहिती आणि रेकॉर्ड आहे, म्हणून महाराष्ट्र सरकार आणि मुनगंटीवार यांनी लंडनमधून नखे आणण्याचा निर्णय घेतला असल्याचं त्यांनी म्हटलंय.
आता जी माहिती आहे ती लंडनमध्ये जी वाघनखं आहे ती अफजल खानाचा वध केल्याची ती वाघनखं आहे, म्हणून ती लंडनमध्ये त्या म्युझियममध्ये आहेत अशी माहिती आहे. पण अलीकडे काही विचारवंतांनी किंवा काही अभ्यासकांनी अशी असं ऑब्जेक्शन घेतलेलं आहे किंवा ती शिवाजी महाराजांची त्यावेळची ती वाघनखं नाही, ती शिवाजी महाराजांची वाघनखं आहे ते शंभर टक्के खरं आहे आणि अफजल खानाचा वध केलेली ती वाघनखं आहे म्हणून ती त्या लंडनच्या म्युझियममध्ये आहे. आणि म्हणून महाराष्ट्र सरकारने मुनगंटीवार यांनी लंडनला जाऊन ती वाघनखं आणण्याचं आश्वासन दिलेलं आहे. मला असं वाटतं की या विषयावर वाद करू नये. शिवाजी महाराजांची ती वाघनखं आहे आणि ती अफजल खानाचा वध केलेलीच ती आहे अशा पद्धतीची माहिती आपली आहे. त्यामुळं अनेकांना त्यामध्ये ऑब्जेक्शन घेऊन त्यामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये. ती शिवाजी महाराजांचीच वाघनखं आहे असं जर रेकॉर्ड आणि अशीच माहिती आपल्याकडे आहे.